मी ऐकून होतो, जाणून जाणून होतो. अत्यंत कमी वयामध्ये नगरसेवक, अत्यंत कमी वयामध्ये नगराध्यक्ष, अत्यंत कमी वयामध्ये परदेशामध्ये जाऊन युवकांच्या संदर्भातल्या विषयावरती त्या ठिकाणी मार्गदर्शन करणं, मोठ्या मोठ्या अशा प्रतिष्ठित लोकांच्या समोर, म्हणजे सगळं कमी वयातच ते करत गेलेत आत्तापर्यंत. आणि आत्ताही त्या ठिकाणी मला वाटतं सुरुवातीलाच पहिल्यांदाच महामंडळ आहे काय, पहिल्यांदाच परशुराम महामंडळाची स्थापनाच राज्य सरकारने पहिल्यांदा केली आणि पहिल्यांदा केल्यानंतर सुरुवातीचंच पहिलं अध्यक्षपद त्यांना त्या ठिकाणी मिळालंय. असे अध्यक्ष तुम्हाला सर्वांना पुरस्कार देण्यासाठी आज वेळात वेळ काढून संतोष जगताप आणि प्रतिष्ठानच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या हेमंतजी ताकवले यांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले. सुरुवातीलाच मी पुरंदर तालुक्याच्या वतीनं, जनतेच्या वतीनं त्यांचं इथं मनापासून हार्दिक स्वागत करतो. या कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष, अगोदर खरं तर संघटनेमध्ये ते उत्तम प्रकारे काम करत होते, RSS मध्ये त्या ठिकाणी काम करत होते, ते सुद्धा बियॉन्ड the party किंवा बियॉन्ड the विचारधारा कुणी त्या ठिकाणी सगळ्या लोकांसाठी अवेलेबल असणारा कार्यकर्ता, मी नेता मुद्दाम म्हणत नाही, कार्यकर्ता म्हणजे शेखर. कुणाचं काय अडचण आली, कुठल्या कुठल्या पक्षाची असं नका, काही अडचण आली, समस्या आली, मदत पाहिजे, सहकार्य पाहिजे, मोठे पुढारी त्याच्याकडे जातात आणि सामान्य माणसंही शेखरकडे जातात. आणि शेखर सर्वांसाठी अत्यंत शांतपणे, संयमीपणानं सर्वांसाठी वेळ देतो आणि जे जे सर्वांसाठी करता येईल ते करतो. खरं तर तो नेत्यापेक्षा उत्तम संघटक आहे आणि एक तरुण नेतृत्व त्यानिमित्तानं पुढे येतोय ते शेखरजी बडणे, ज्यांच्या निमंत्रणावरून आपण सगळेजण आलोत. आणि खरं तर आता उल्लेख केला शेखर, तो अतिशय व्यवस्थित आहे. म्हणजे संतोष सतत सामाजिक कामामध्ये सतत तो अग्रभागी असतो. कधी कोविड येतं तो पुढं असतो, महापूर येतं तो पुढं असतो, दुष्काळ आला तो पुढं, कोणी आजारी असेल तो पुढं, पीडित असतील पुढं, शिक्षणाचं काम असेल पुढं, पुढं धान्य द्यायचंय तो पुढं, सगळ्या कामामध्ये एक माणूस एवढ्या सगळ्या प्रकारची कामं कसं करू शकतो आणि ते सर्व कामं करताना तो नामानिराळा असतो. म्हणजे त्याचं क्रेडिट मिळावं ही संतोषची अपेक्षा नसते, कोणी कौतुक करावं ही अपेक्षा नसते. एक कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर त्याच्या पाठीमागे किती तपश्चर्या असते हे सहज मनामध्ये आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या मनात असतो. कार्यक्रमाचं म्हणजे बघा तुम्ही की मला मी सुरुवातीला जाते हेमंत रावांना विचारलं, ते सचिव म्हणून काम करतायत, पत्रकार होते, बँकेमध्ये काम करत होते, सामाजिक काम करतात, तेही अभ्यासू आहेत. मी ते सगळं इथं ज्यावेळेस मॅडम वाचत होत्या त्यावेळेस मी म्हणलं की याचं शब्दांकन नेमकं कोणी केलंय. एक तर पहिलं सिलेक्शन केलंय ते वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या सगळ्या महिलांचं सिलेक्शन, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने एक वेगळं फुल आहे, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत आणि सर्व फुलं एकत्र आले की एक गुच्छ तयार होतो.
या प्रत्येकाचं असणं वेगळं आहे. जे नऊ दुर्गा आहेत ना, तूही दुर्गा नावही चांगलं दिलंय, तूही दुर्गा म्हणजे प्रत्येक जण दुर्गा आहे. त्यामुळे प्रत्येकीचं एक वेगळं दिसणं आहे, असणं आहे, गंध वेगळा, सुगंध वेगळा, कार्य वेगळं, कर्तृत्व वेगळं, अडचणी वेगळ्या, समस्या वेगळ्या, ध्येय वेगळी, स्वप्न वेगळी, धडपड वेगळी, हे सगळं प्रत्येकीचं वेगळं आहे. तरी प्रत्येक जण दुर्गा आहे. आणि या सर्व दुर्गेना एकत्र करणं आणि त्याचा एक अशा प्रकारचा गुच्छ तयार करणं हे काम संतोष आणि ताकवले साहेबच करू जाणं. आम्हाला ते काही जमलं नसतं. आणि मी सहज विचारलं, म्हणजे टिपिकल ज्याला आपण प्रोफेशनल शब्दांकन करणाऱ्यांना सुद्धा कदाचित जमणार नाही इतक्या व्यवस्थित पद्धतीनं हेमंतरावांनी त्या ठिकाणी शब्दांकन केले. त्यांचं टाळ्या वाजून संतोष दोघांचंही खरं तर अभिनंदन करू. मी अतिशय बारकाईने ऐकत होतो, तुम्ही केलेलं कार्य सुद्धा त्या शब्दांमध्ये व्यवस्थितपणे गुंफण करणं आणि ते परफेक्टपणे कमी शब्दात लोकांच्या समोर मांडणं हे एवढं सोपं नव्हतं. म्हणजे कमी शब्दात तुमचं कार्य एका पुस्तकामध्ये जे सांगितलं जातं ना, ते ज्यावेळेस 10 ओळीमध्ये ज्याला कोणाला सांगता येतं ना तो माणूस हुशार, आणि ते तुम्ही त्या ठिकाणी केलं. त्यामुळे हेमंतराव समाधान वाटतं. आणि यानंतर या कालच्या कार्यक्रमाला ज्यांना मानपत्र त्या ठिकाणी मानपत्र वाचन नसरीन अन्सारी मॅडमनी केलं, त्यांनी केलं चांगलं त्या ठिकाणी. संजय आणखी दुसऱ्या मॅडम त्या ठिकाणी काम, उबाळे मॅडम, हा उबाळे मॅडमही त्या ठिकाणी सूत्रसंचालन करतायत. आणि ज्यांचं मानपत्र वितरण झालंय त्या स्वाती कटके मॅडम, त्यांना तुम्ही ओळखतोच, त्या टीचिंग आमच्याच फील्डमध्ये काम करतायत. Swati Katke madam, Manda Jagtap madam, Agarwal madam, Rajivade madam, Shilimkar madam, Moghe madam, मीनाताईंना तर ओळखतोच आम्ही, त्या सरपंच म्हणून काम करतात, मासूममध्ये काम करतात. आणि महादेव शेंडकर काय एवढे मोठे आहेत ते मला आता कळलं की मीनाताई त्यांच्या पाठीमागे आहेत, दोघंही खरं तर एकमेकाच्या पाठीमागे आहेत. ते मला दोन्ही जोड म्हणजे चांगलं स्वभावानं ते आहेत. अनघा गोवेकर त्याही तिथं आहेत, मीना शेंडकर मॅडम या ठिकाणी आहेत. आणि विशेष सन्मान ज्यांनी सेट क्वालिफाय केली मायक्रो बायोलॉजीमध्ये त्याही संचालित कोठे मॅडम या ठिकाणी आहेत. आमचे खरं तर ज्यांना शिक्षकाचा पुरस्कार देशाचा मिळाला, राष्ट्रपती पुरस्कार, ते पुंडलिक मेमाने सर आहेत, राजेंद्र कुंजीर सर आहेत, रवी त्या ठिकाणी आहेत, भाऊसाहेब आहेत त्या ठिकाणी गुरव, त्याचप्रमाणे संदीप टिळेकर आहेत, त्यानंतर डॉक्टर आहेत त्या ठिकाणी ओले डॉक्टर, सगळेच सुनील आता गेला, सुनीलही या ठिकाणी बसला होता, सगळेच समोर असणारे उपस्थित मान्यवर पांडुरंग शंकरे होते, लक्ष्मी श्रीकांत लक्ष्मी शंकरे होता, तो आता पुरस्कार मिळाल्यानंतर गेला असेल. मी 5-7 मिनिटं 7-8 मिनिटामध्येच माझं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करतो, कारण बराचसा उशीर त्या ठिकाणी झालाय. पाहुणे फार लवकर त्या ठिकाणी आलेत, त्यांनाही त्या ठिकाणी अनेक कार्यक्रम असतात. पण सुरुवातीलाच मी संतोषला मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी देईन की आपण प्रतिष्ठानच्या वतीने इतक्या उत्तम पद्धतीने काम करतात. कुणीतरी गोवेकर मॅडमनी आता त्या ठिकाणी उल्लेख केला, शेंडकर मॅडमनी त्या ठिकाणी उल्लेख केला की आपण काम करत असतो, कुणीतरी आपल्या पाठीवरती थाप मारल्यानंतर ते एक वेगळं समाधान आपल्याला जसं मिळतं तसं इतरांना मिळतं. कधी कधी आता इथं अनेक महिला आहेत, 9 जणींचा सत्कार झाला, 10 जणींचा, 9 + 1, 10 जणींचा सत्कार त्या ठिकाणी झाला असला तरी ज्यांना सत्कार झाला नाही त्यांनाही असं वाटतं की आपल्यामध्ये सुद्धा दुर्गेचा अंश आहे.
ती दुर्गा बाहेर काढली पाहिजे. या जर करू शकतात ना, मी करू शकते. त्यांना मोटिवेशन मिळतं, त्यांना इन्स्पिरेशन मिळतं, त्यांनाही त्या ठिकाणी प्रोत्साहन मिळतं. आणि मग या महिला जर आपापल्या क्षेत्रामध्ये काम करतायत आणि या काम करणाऱ्या, आता या ताईंचा त्या ठिकाणी उल्लेख केल्यानंतर त्यांनी नाही का सुरुवातीला तर चालतच सगळीकडे जात होते, आता म्हणजे त्यांचं त्यानंतर भाजीपाला, असं प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक महिला, क्षेत्रही वेगळी आहेत. हे मला समाधान त्या ठिकाणी वाटतं की कार्यक्रमामध्ये अशा प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसांना माहिती नसतं आपला सत्कार होणार आहे, माहीत नसतं आपल्याला बोलवणार आहेत, माहीत नसतं कोणीतरी कॉग्निजन्स त्याचा घेईल का नाही, काही माहीत नसताना सुद्धा ज्यावेळेस अशा प्रकारचे सत्कार घेतले जातात ना, तर ते काम करणाऱ्या माणसांच्या पाठीवर मारलेली ते एक थाप असते. त्यांना एक मोटिवेशन मिळतं, ऊर्जा तयार होते आणि तो ऊर्जा पुढच्या वेळेस त्या ठिकाणी काम करण्यासाठी जास्त उपयोगी पडते असं मला वाटतं. इंग्लिशमध्ये एक वाक्य पहा, God wanted everywhere so he created mother. परमेश्वराला असं वाटलं की आपण प्रत्येक घरामध्ये असावं, पण ते कदाचित त्याला शक्य नसतं, म्हणून त्यांनी आईची निर्मिती केली, महिलेची निर्मिती केली, स्त्रीची निर्मिती केली आणि स्त्रीच्या महिलेच्या माध्यमातून तो प्रत्येक घरामध्ये वास करतो. मला मीना आपल्या आमच्या शेंडकर, महादेव शेंडकर यांच्या मिसेस आहेत, त्यांचंही कौतुक करतो शेंडकर ताई तुमचं, की ज्यावेळेस वडिलांना 4 मुली, त्यावेळेस त्यांना मुलगा नसताना सुद्धा ज्यावेळेस ते सर्व टिटवे धरणं वगैरे असं त्यावेळेस म्हणतात की हे सगळं जे काम आहे मीच मुलगा आहे, मुलगी आणि मुलगा वेगळं नसावं अशा प्रकारची भूमिका घेऊन त्यांनी काम केलं. आणि चारही मुलींना त्या ठिकाणी वडिलांना मुलाची उणीव भासू दिली नाही आणि तशा प्रकारच्या लोकांच्या मनामध्ये सुद्धा एक वेगळा विचार निर्माण करून देण्याचं काम आपल्या कृतीतून तुम्ही त्या ठिकाणी केलं. शेखरने उल्लेख त्या ठिकाणी केला की वंशाला दिवा पाहिजे अशा प्रकारची भूमिका आपल्याकडं बऱ्याच लोकांचा एक संस्कार आपल्या मनामध्ये आहे, आता कमी झालाय, पूर्वी इतका तो राहिलेला नाही. म्हणजे वंशाला दिवा असला पाहिजे, तो काय दिवे लावतो आपल्याला माहिती आहे, पण तो दिवाच असला पाहिजे. उलट ती पंती बरी, ती तरी दोन्हीकडे सांभाळ करते. हा दिवा एवढा दिवता निघतो की तो नंतर आई वडिलांना खरोखर सांभाळतो का, हा सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा प्रश्नचिन्ह आहे. मी सहज बसल्यानंतर मला महात्मा फुलेंचं चरित्रामध्ये वाचलेलं आठवलं की त्यांना सुद्धा मूल होत नव्हतं. म्हणजे सावित्रीबाई मुले, सावित्रीबाई नेवसे, त्यावेळेस तिकडले नेवसे, त्यांना महात्मा फुलेंच्या बरोबर लग्न झाल्याच्या नंतर इतकी वर्ष लग्न झाली, मूल होत नव्हतं. शेवटी त्यांच्या सासऱ्यानंच त्यांना परवानगी दिली की ज्योतिराव तुम्हाला मूल होत नाही, मुलगा नाही, मुलगी नाही, काहीच नाही, तुम्हाला मूल होत नाही, वंशाला दिवा असला पाहिजे, तुम्ही दुसरं लग्न करा. म्हणजे कोणाचं? ज्योतिबा फुले. कोण सांगतंय? म्हणजे permission granted by father in law. Direct सासरा परमिशन देत होता कुणाला? ज्योतिराव फुल्यांना, की ज्योतिराव दुसरं लग्न करा, सावित्रीला सवत आणा, त्या सवतीबरोबर सावित्री आनंदानं नांदायला तयार आहे, कारण वंशाला दिवा पाहिजे.
म्हणून ते महात्मा होते. आपण आत्मे आहोत, काही परमात्मे असतात, काही भटकते आत्मे असतात, वेगवेगळे असतात. पण ते त्यांनी उत्तर दिलं, ते उत्तर मी सुद्धा देऊ शकणार नाही कदाचित या ठिकाणी. त्यांनी उत्तर दिलं, समजा आम्हाला दोघांना मूल होत नाही आणि आम्हाला वंशाला दिवा पाहिजे, पण आम्हाला आता मुलं पाहिजे आणि मूल आम्हाला होत नाही, तुम्ही असं करा, असं जर मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही सावित्रीचं दुसरं लग्न लावून द्या, मला सवता आणा, त्या सवत्याबरोबर मी आनंदानं नांदायला तयार आहे. कुणी उत्तर दिलं? ज्योतिराव फुलेनं. म्हणजे आपल्याला सवत चालते दोन दोन तीन तीन पुरुषांना, आणि सवता म्हणलं तर कानात कुणीतरी तापलेलं तेल ओतते की काय असं लगेच आपल्याला वाटतं. ही इनइक्वॅलिटी आहे ना, ही सुद्धा विषय. त्यांनी नाहीच त्यांना मूल झालं पण दुसरं लग्नही नाही केलं, दुसरंही लग्न केलं नाही. समाजामध्ये असणारी सर्व मुलं, त्या मुलांना शिकवण्याचं काम त्यांनी केलं, सांभाळ करण्याचं. म्हणून मुलगा मुलगी असला विचार न करता, मुलगाही म्हणजे मुलगी पाहिजे नको याचा अर्थ मुलगा नको असं, मुलगाही चांगला मुलगीही चांगली, दोघंही त्या ठिकाणी चांगले असतात. प्रत्येकाचा एरिया वेगळा आहे, एरिया ऑफ ऑपरेशन प्रत्येकाचं वेगळं आहे, संस्कार प्रत्येकाचं वेगळं आहे. एखादं रिपीटेड काम महिला, आता तो रात्री मी होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला जेजुरीला गेलेलो होतो. म्हणजे आता होम मिनिस्टर कोण असतं घरामध्ये? पुरुष असतो का महिला असते? हा, महिला असते. हा बदल झाला ना. म्हणजे पूर्वी पुरुषांचं घरात चालायचं, आता पुरुषांचं बाहेर चालतं, घरात कोणीच विचारत नाही, म्हणजे फार काही चालत नाही. हसले काही काही पुरुष असले तिथे, म्हणजे हे चांगली गोष्ट आहे. म्हणजे काय, घरातलं घरकाम महिला व्यवस्थित प्रकारे सांभाळू शकतात. कुणीतरी आता उल्लेख केला, घर कोसळून पडतं ना, तर शेखरनीच उल्लेख केला, घर कोसळून पडतं त्यावेळेस घरातली महिला पदर खोचून उभी राहते. मी पाहिलंय घरामधली बापी माणसं ज्यावेळेस कोसळून पडतात, काही सुचत नाही, संकट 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 येतात, चेक आणि मेट अशी परिस्थिती होते. गुडघ्यामध्ये डोकं बसून ज्यावेळेस घरातली पुरुष मंडळी रडत बसतात ना, त्यावेळेस तोपर्यंत ती गप्प असते, त्यावेळेस घरातली महिला पुढे येते, पदर खोचते, काही काळजी करू नका, मी म्हणते, घर ती पुढे घेऊन जाते. जोपर्यंत हा लढतोय तोपर्यंत ती राखीव फौज असते. ज्यावेळेस हा गडबडला गोंधळला त्यावेळेस प्रत्येक घरातली महिला पुढे असते, सुशिक्षित असो अशिक्षित असो, ती घर उभं करते. आणि पुरुषांच्या पेक्षा जास्त काम कोण करतं? महिला करते. मॅडम तुम्ही शाळेला जाता, सरही शाळेला जातात, मी शाळेला जातो, मिसेसही शाळेला जाते. मी काम करून घरी आलो, दोघंही समजा काम करून ड्युटी करून घरी आले, हा खुर्चीवर बसतो. संदीप तुझंही तसंच आहे, हा खुर्चीवर बसतो, चहा आणा, अरे तिनेही काम करून आली ना, चहा आणा, स्वयंपाक करा. घरात सगळ्यात अगोदर कोण उठतं? स्त्री. सर्वात उशिरा कोण झोपते? स्त्री. सर्वात अगोदर कोण जेवतो? पुरुष. सर्वात उशिरा कोण जेवते? स्त्री. बरं, तिलाही शिकवलंय काय, घरातली बापी माणसं सगळी जेवण सुखी झाली की तू तृप्त, त्यामुळे ती बिचारी आजारीच, HB कधीच तिचं वाढत नाही आणि तिला वाटतं हेच चांगलं आहे. असं काही नाही, आपणही पुरुषांनी एकमेकाला आणि स्त्रियांनी एकमेकाला जपलं पाहिजे, पुढे नेलं पाहिजे. म्हणून स्त्री खरी दुर्गा असते.
कधी सरस्वती असते आणि कधी लक्ष्मी असते. कधी लक्ष्मीचं रूप धारण करून ते अर्थार्जन करते, नोकरी करते, व्यवसाय करते, धंदा करते आणि त्याच्यातून पैसे मिळवते, कुटुंब उभं करते. कधी सरस्वती म्हणते चांगलं शिकते. आता इथं लक्ष्मी आहे व्यवसाय करणाऱ्या, सरस्वती आहे सेट केलंय, शिक्षण घेतलंय, शिक्षिका म्हणून काम करतात. आता दुर्गा मला माहित नाही नेमके आहेत का नाही, पण दुर्गा सुद्धा या ठिकाणी आहेत. कधी वेळ आलीच तर सगळ्यांना सरळ करण्याचं काम करतात. म्हणून दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती या सगळ्यांचं एकत्र मिश्रण म्हणजे आमची महिला आहे. फक्त महिलेनं लक्ष्मी सुद्धा झालं पाहिजे, सरस्वती झालं, सरस्वती बनून शिक्षण घेतलंच पाहिजे, लक्ष्मी म्हणून पैसा सन्मार्गाने मिळवलाच पाहिजे आणि वेळ आली तर कठोर भूमिका घेऊन वाईटाचा संहार करण्याचं काम, नाही वाईटाला विरोध करण्याचं काम काम पाहिजे. संहार नका करू, पण वाईटाला विरोध करण्याचं काम केलं पाहिजे. पण कायम दुर्गाही राहू नका, 365 दिवस दुर्गाच थांबतच नाही, असंही नको. कायम लक्ष्मी सन्मार्गाने मिळवली पाहिजे, जरूर मिळवली पाहिजे आणि आयुष्यभर त्या ठिकाणी सरस्वती असलं पाहिजे. फक्त आपला रोल दुर्गेचा कधी करायचा, सरस्वतीचा, लक्ष्मीचा, तो आपापल्या पद्धतीने ठरवावा. तुम्ही अतिशय उत्तम पद्धतीने सगळ्यांनी आपापल्या ठिकाणी काम केलंय आणि या कामाच्या बद्दल खरं तर समाधान वाटतं. आयुष्यामध्ये तुम्हाला सगळ्यांनाच, माझ्यासह व्यासपीठावर आम्ही सगळी बसलो, एकच मिनिटात माझं मनोगत संपवतो. तुम्ही ज्यांनी ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये काम केलंय तुमच्यामुळं आमच्या सगळ्यांना अभिमान वाटतो. ते सर्व ज्यावेळेस शब्दांकन ऐकत होतो त्यावेळेस तुमच्या प्रत्येकीच्या बद्दल आमचाही त्या ठिकाणी अभिमानानं ऊर भरून घेतो. ह्या सगळ्या महिला आमच्या परिसरात इतकं उत्तम काम करतात. तुम्ही या परिसराचं वैभव आहे, तुमच्या आमचं सर्वांचं ते वैभव आहे. तुमच्यापासून बाकीच्या लोकांना प्रेरणा मिळावी म्हणून मी एवढं सांगतो. हे सगळं करताना एका मिनिटात माझं मनोगत संपवतो की सुख कशात असतं ते सांगतो आणि थांबतो. म्हणजे मला वाटतं ते म्हणजे किती पैसा मिळाला. काही लोक म्हणतात 100 कोटी, 200 कोटी, 300 कोटी, 400 कोटी आपल्या खात्यावर असलं की मी सुखी असणार. बरं 500 कोटी टाकले तो म्हणतो त्याकडे 1000 कोटी आहे, सुखी होण्याची शक्यता नाही. कारण अलीकडल्या काळामध्ये पद, आमदार झाला, खासदार झाला, मंत्री झाला, मुख्यमंत्री झाला, तो म्हणतो नाही पंतप्रधान व्हायचं राहिलं. बरं एकदा झाला तो म्हणतो दुसऱ्यांदा झालं पाहिजे, दुसऱ्यांदा झालं म्हणतो हॅट्रिक झाली पाहिजे, आणि हॅट्रिक झाली की म्हणतो आयोच गेलं पाहिजे, म्हणजे मरेपर्यंत पद पाहिजे. म्हणजे त्यातही समाधान नाही, कारण दुसरा कोणीतरी मोठा असतो. गाड्या, ही गाडी घेतली, ती गाडी घेतली, आणखी जरा मोठी आली पाहिजे, मग हेलिकॉप्टर आलं पाहिजे, मग चार्टर्ड विमान आलं पाहिजे, तरी तो समाधान नसतो. तो म्हणतो दुसऱ्याकडे चांगलं विमान आहे, अलीकडे जमिनी घेतात माधवराव 50 एकर, नाही त्याच्याकडे 100 आहे, बरं 100 एकर घेतली, त्याकडे 150 एकर आहे, बरं 150 एकर दिली, त्याकडे 500 एकर आहे, समाधानच नाही. बरं जगाचा सातबाराच तुझ्या नावावर करून दिला तरी तो म्हणतो बुध राहिला, मंगळ राहिला, तिकडे म्हणजे समाधान नाही. म्हणजे समाधान ही मनाची भावना आहे. ज्या क्षणाला तुम्हाला असं वाटतं ना मी समाधानी आहे, जगातली कोणती शक्ती तुम्हाला असमाधानी करू शकत नाही. समाधान म्हणजे कधी कधी छोट्या गोष्टीत असतं. रस्त्यानं चाललो, कुणाचा तरी ऍक्सिडेंट झाला, नाकातून रक्त येते, कानातून रक्त येते, त्याला उचललं, गाडीत टाकलं, हॉस्पिटलाइज केलं, नंतर तो शुद्धीवर झाला, ऑपरेशन आलं, नीट झाला, आपण एक फुल, गुलाबाचं फुल घेऊन त्याला गेलो भेटायला, आणि ज्यावेळेस त्याला आपल्याकडे पाहतो, या माणसामुळे माझा जीव वाचला, आपल्याकडे पाहिलं तर त्याच्या डोळ्यातून जे गळगळ गळगळ अश्रू वाहतात ना, ते अश्रू म्हणजे समाधान आहे. ते कोणीच तुमच्याकडनं घेऊ शकत नाही. हे समाधान मानण्याचं काम केलं पाहिजे. जे संतोष करतोय ना, तुम्हाला सगळ्यांना पुरस्कार दिले, शब्दांकन केलं, आम्हाला बोलवलं, कार्यक्रम घेतला, कौतुक केलं, त्याला काय मिळालं? समाधान. विकत नाही मिळत. हे समाधान आपण मिळवूया आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. एवढंच मी त्यानिमित्तानं सांगतो. आशिषजी, आपण आलात, पुरंदरमध्ये आलात, चांगल्या.